नमस्कार. श्री कवी काशीनाथ महाजन सर यांची कविता सद्गुरू वाणी सादर करीत आहे. जा तळाशी सागराच्या आण मोती वेचुनी, जा तळाशी सागराच्या आण मोती वेचुनी, खुश का होतोस मित्रा फक्त लाटा पाहुनी, खुश का होतोस मित्रा फक्त लाटा पाहुनी. अल्पसंतुष्टी नसावी प्राप्त व्हावी भव्यता, कार्य विश्वाचे करावे ज्यात हाये दिव्यता. त्यामुळे साधायचा तू स्वार्थही विस्तारुणी, खुश का होतोस मित्रा फक्त लाटा पाहुनी. स्थिर मना ठेवून कर तू सर्व काही जीवनी, ध्येय गाठावेस मित्रा जे ठरवलेले मनी. ठेव जिद्दीने चिकाटी लाभते यश त्यातुनी, खुश का होतोस मित्रा फक्त लाटा पाहुनी. ठाव लागे सागराचा ज्या कुणाला धन्य तो, गाठली उत्तुंग शिखरे धाडसाने धन्य तो. धन्य तो आनंद वाटे या जगा प्रेमातुनी, खुश का होतोस मित्रा फक्त लाटा पाहुनी. भावना कल्याणकारी या जगासाठी हवी, ईश्वरी सत्ताच देते चेतना त्याला नवी. हेच जीवन तत्व कळते सद्गुरू वाणीतुनी, खुश का होतोस मित्रा फक्त लाटा पाहुनी. जा तळाशी सागराच्या आण मोती वेचुनी, खुश का होतोस मित्रा फक्त लाटा पाहुनी. खुश का होतोस मित्रा फक्त लाटा पाहुनी, फक्त लाटा पाहुनी, फक्त लाटा पाहुनी. धन्यवाद.